मंडळी, आज आलतो शेतामध्ये एक पीक पाहणी करण्यासाठी. तुम्ही जर एक पीक पाहणी केली नसेल तर करून टाका, कारण की जे आपल्या अतिवृष्टीमुळे किंवा अचानक पाऊस पडला त्यामुळे जर शेतामध्ये पाणी साचून किंवा नुकसान भरपाई मिळत नाही आणि त्यामुळे आपण ही पीक पाहणी करून टाकावी. आणि मी पण आज केलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आपण दोन फोटो काढायचे, एक इकडला आणि एक तिकडचा काढायचा, खालच्या साईडचा. त्याने काय आपल्याला नुकसान भरपाई मिळते आणि विमा 1 रुपयाचा असतो आणि आपल्याला तो 72 तासामध्ये क्लेम करावा लागतो आहे. आणि ही जर माहिती विम्याची डिलीट करायची असेल तर 48 तासामध्ये डिलीट करू शकतो. म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही पीक विमा काढून घ्यावे आणि आपल्याला नुकसान भरपाई मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.